माझ्या तरुण मित्रांना कळकळून विनंती करतो की तुम्ही एकदा आम्हाला संधी द्या. आम्हाला या सगळ्या प्रॉब्लेम्स, समस्या आम्ही त्याच्यातून जातोय, आम्हाला याची जाण आहे. मी खूप मोठा माणूस नाही, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी तुमच्या भावासारखा आहे, तुमच्या मित्रांसारखा आहे. आम्ही कधीही तुमच्यासाठी आहोत आणि तुम्ही सुद्धा आमच्यासाठी कधीही आहे. या मोहल्ल्यानी, या परिसराने खूप प्रेम दिलेले आहे काका आम्हाला. याच्या अगोदर लंके साहेबांची निवडणूक असेल, काका तुमची निवडणूक असेल, कोणत्याच भूलतापाला आमचे माता भगिनी, आमचे मित्र, आमचे भाऊ, आमच्या वडीलधारे हे कधीच आमच्या विरोधात गेले नाही किंवा आमचा शब्द टाळला नाही. हीच अपेक्षा आता मी माझ्या स्वतःसाठी करतोय, तुम्हाला एजाज मामासाठी करतोय, आपल्या नंदू भाऊंसाठी करतोय. का एकदा आम्हाला तुम्ही संधी द्या, 100% जे तुमची समस्या असेल त्याचं सगळं निवारण करण्याचं मी गवाही देतो. मला जास्त काय बोलता येत नाही, बोललो असेल काही चुकून गेला असेल शब्द. मला कोणावर टीका टिप्पणी करण्यासाठी मी निवडणूक करीत नाही, मला कोणाबद्दल कामाबद्दल कोणाचीच काही टीका करायची नाही. पण मला तुम्ही एकदी संधी द्या, आम्हाला संधी द्या, सत्ता आमच्या ताब्यात द्या, शहर आमच्या ताब्यात द्या. 100% 5 वर्षामध्ये शहराचा चेहरा मोहरा बदलू ही तुम्हाला सगळ्यांची साक्षीने गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अस्सलाम वालेकुम.